आई, आरतीचं ताट घेऊन एवढी नटून टटून कुठे जाण्याची तयारी आहे ग? क्या बात आहे आजी, आज तू सुद्धा नटून टटून, आज तर तू बावलीच दिसून राहिली आहे.
बेटा, आज वटसावित्री आहे आणि आज स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यासाठी वडा झाडाची पूजा करतात.
आई, मला एक सांग, पण वडाच्या झाडाचीच पूजा का करतात, लिंबाच्या झाडाची का नाही?
हे तू तुझ्या आजीला विचार.
सांग ना का आजी.
त्याचं काय झालं बेटा, आजच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी काय झालं, सावित्रीच्या पतीने वडाच्या झाडाखाली ते आपले प्राण सोडले होते. मग सावित्रीने काय केलं, आपल्या पतीचं प्रेत त्या वडाच्या झाडाखाली ठेवलं आणि यमाच्या मागे मागे गेली आणि त्या यमाला अशा चतुराईने तिनं वर मागितला की त्या यमराजाला तिच्या पतीचे प्राण परत करावे लागले. आणि म्हणून सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यासाठी आजचा उपवास करतात. कळलं? तुझी बायको येईल तर ती सुद्धा करेल.
आई, चलायचं ना पूजेला?
नाही ग, माझे खूप पाय दुखत आहे, पण तब्येत बरी वाटत नाही. तू जा आणि माझ्याकरता कुंकू घेऊन ये.
बरं ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी जाऊन येते. संदेश, आजीची काळजी घे, त्रास देऊ नकोस.
होय. नाही. आजी, मला सांग ना ग, आजोबा दिसायला कसे होते? आईला विचारलं तर आईने सुद्धा मला काहीच सांगितलं नाही.
तुझे आजोबा कुठं आहात हो तुम्ही? कसे आहात? या 20 वर्षात तुम्हाला माझ्या मुलांची आठवण नाही झाली. ते बघा बघा, मी आज तुमच्या नावाने उपवास ठेवलाय हो, पण कुणास ठाऊक मला असं वाटतं की माझी शेवटची वडसावित्री असावी. कुठेही राहा, सुखी राहा, माझं आयुष्यही तुम्हाला लागो. बघा ना हो, माझ्या ममतेने माझ्या दोन्ही मुलांना खूप बोलाविलं, पण अजूनपर्यंत नाही आले. या आईची हाक नाही ऐकली हो त्यांनी. पण हा माझा नातू आला, माझा नातू आला. मरते वेळेस माझ्या तोंडात पाणी टाकायला माझा नातू आला.
आजी, वरपण कोणाशी बोलत आहेस ग? सांग ना, माझे आजोबा दिसायला कसे होते?
तुझे आजोबा ना, अरे अगदी तुझ्यासारखे होते, पण नाही का त्यांना अशा भल्या मोठ्या मोठ्या मिशा होत्या.
आजी, मी पण मोठा झाल्यानंतर ना अगदी आजोबांसारख्या मोठ्या मोठ्या मिशा ठेवणार, मग मी आजोबासारखं दिसणार. आजी, तू का लाजलीस ग? मी आजोबा नाही आहे. आजी, तू बस, मी तुझे पाय चेपून देतो. हा.
काय?
आजी तू माय माऊली, देशी पदराची सावली. आजी तू माय माऊली, देशी पदराची सावली. दृष्ट न लागो रे देवा, आमच्या सुखाला कुणाची. आजी तू माय माऊली, देशी पदराची सावली. देव जरी भेटला तर मागेन एकाच त्याला, आयुष्य माझं मिळू दे माझ्या या आजीला, भाग्य मजला मिळू दे जन्मोजन्मीच्या भेटीला. आजी तू माय माऊली, देशी पदराची सावली. आजी तू माय माऊली, देशी पदराची सावली.
हसत राहावे सदा तू, वसंता परी दरवळावे, दुःखाची छाया तुला रे कधीही न स्पर्शून जावी, ताटातली बोझ तुझला वेदना या दिला, गेले जरी सोडून तुझला येईल पुन्हा जन्माला.
आजी तू माया माऊली, देशी पदराची सावली, दृष्ट न लागो रे देवा, आमच्या सुखाला कुणाची. आजी तू माया माऊली, देशी पदराची सावली.
हवा तुला
माऊली, अशी पदराची सावली.
दृष्ट न लागो रे देवा, आमच्या सुखाला कुणाची.
आजी तू माया माऊली, देशी पदराची सावली.
संदेश, मला पाणी आण बेटा प्यायला.
काय झालं? होय आजी, आता.
परमेश्वरा, तुझी लीला आगाध आहे रे. मरण्याच्या पूर्वी मला माझ्या नातवाचं तोंड दाखवलं, आभारी आहे तुझी. आता माझ्या मुलांना पाठवून दे, पाठवून दे.
आजी, आज चल ना ग, तुला बिछाना टाकून देतो, मग आराम करतो.
थांब, आधी मला एक वचन देतो.
काय आजी?
तू जेव्हा मोठा होशील बेटा तुझ्या बाबासारखा, तेव्हा आपल्या आईला कधी सोडून नको जाऊ रे.
नाही जाणार का आजी?
आई आपल्या मुलांशिवाय नाही जगू शकत रे. आपल्या मुलांशिवाय नाही जगू शकत. आपल्या आईला कधी सोडून नाही जायचं.
नाही.
आलीस?
काय रे, काय आहे काय हे? हे बघ बेटा, आज वड सावित्री, जर आजच्या दिवशी तरी आपल्या आईशी नीट बोल. मी तुझ्या बाबाच्या नावाचं कुंकू लावते. वड सावित्री आहे ना, तुला माहित आहे ना?
आई, आई, बाबा या जगात नाही आहेत ग.
नाही नाही, तू चेष्टा करतोय. तू नेहमी माझं मन दुखवत आलायस. आज नको.
नाही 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 आई.
आज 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 अशी चेष्टा नाही करायची मी. नाही.
आई, मी खोटं नाही बोलत आहे. बाबा लहानपणीच मला सोडून निघून गेले.
कोणीच म्हणजे?
20 वर्षापूर्वी सेठ धर्मदयालनी त्यांचा खून केला, ते पेळ कुठे नव्हते ग, कुठे नव्हते.
अरे 20 वर्षापूर्वी तुमचे बाबा गेले आणि मी कपाळ
आई, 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 सांभाळ.
आवल्या कपाळावर कुंकू लावते रे मी. का कपाळ करंडी आहे मी? कुणाल बेटा, का सांगितलंस हे सत्य? आज सौभाग्यवतीचं मरण तरी मेले असते रे. का का?
आई, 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 काय होत? ए,
तुला साहेब कुठे आहे रे?
आई, आई, ए, चल.
आजी,
दवाखान्यामध्ये.
आई, तो बघ साहिल आलाय. आई, साहिल आला बघ.
कुठे माझा साई
दुसरं नातू पण आला.
आई, आई, हे बघ कोण आला बघ.
आला रे माझा नातू आला. किती वेळ केलास बेटा यायला. ही आजी तुझे लाड हट्ट नाही पुरू शकत राजा, मला माफ. आणि तू सुद्धा मला माफ कर रे.
आई,
खरंच रे खूप तुझ्यासाठी मी.
आई, आई, मला क्षमा करा, मला क्षमा करा. मी तुमच्यापासून तुमच्या मुलाला दूर नेऊन खूप मोठं पाप केलं. पण एका आईची ममता, तिचं प्रेम, तिची माया काय असते याची जाणीवच मला नव्हती हो. पण आज कळलं मला, आज कळलं मला की एका आईपासून तिचं मूल जेव्हा दूर जातं ना, तेव्हा तिच्या काळजाला किती यातना होतात याची जाणीव आज मला झाली आहे.
माया,
मला क्षमा करा आई, मला क्षमा करा.
तुला जर हे लवकर कळलं असतं बेटा, तर आज माझी अशी अवस्था झाली नसती ग. प्रत्येक सुनेने एकच गोष्ट लक्षात ठेवायची असते बेटा, की त्या सुद्धा कुणाच्या आई होतील, ते सुद्धा मुलाला जन्म देतील. त्यांच्या मुलाला जर त्यांच्यापासून कुणी तोडलं तर कसं वाटेल? असं ते बघ, मी माझ्या मुलांच्या विरहात खूप तडपली बेटा. तुझ्या बाळाला मी वेगळं नाही करणार, सांभाळायला आणि सुखाने संसार करा.
आई, खरं तर या घराच्या बरबादीला मीच कारणीभूत ठरलो ग.
सुखाने.
मला ऐशोआरामाचं जीवन हवं होतं, म्हणून मी तुला जमिनीसाठी आयुष्यभर त्रास देत आलो. आई, ही जमीन मला नकोय. ही जमीन तुझी माता मी तुला देतोय, मला नकोय.
अरे, ही तुमची माता आहे. तुम्ही दोघे भाऊ मिळून याला सांभाळा आणि चौघही मिळून मिसळून राहा आणि सुखाने संसार करा. आणि बेटा, आपल्या आई वडिलांना सोडून जाऊ नको रे. आणि आता एकदा एकदा या आईच्या मिठीत या रे, या कुशीत या रे आईच्या. मला कळकळून भेटा रे. बेटा, माझी जी अवस्था झाली ती तुमची कधी होऊ नये. ते बा, तुमचे बा, बा, बा.
आई!